अगदी तरुण बांधव आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
शेतकरी बांधवांच्या चॅनलवरती हा शेतकरी बांधवांचा एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण शेअर करतोय.
ठीक आहे, ठीक.
तुमच्याकडे शेळ्या किती आहेत?
शेळ्या लहान मोठ्या वीस आहेत.
लहान मोठ्या शेळ्या वीस आहेत आणि याचा कुक्कुटपालनाचा सुद्धा तुमचा व्यवसाय आहे.
वीस. हो, कुक्कुटपालनाचा.
यातून तुम्ही किती रुपये कमवता वर्षाला?
वर्षाला आता नवीनच आपण सुरुवात केली, दोन तीन बॅच काढलेले आहेत.
बर, तुम्ही याच्या बाहेर बंदिस्त शेळीपालन केलेलं आहे प्लस कुक्कुटपालन.
हा, बंदिस्त शेळी पालन केलेलं आहे. हो, प्लस गावरान.
गावरानचं बघू आपण. कोंबड्यांना आणि शेळ्यांना शेतामधलं भाव नसलेलं भाजीपाला तुम्ही चांगल्या प्रकारे चारता.
हो हो हो.
मका सुद्धा स्वतःच्या शेतातली आहे का बाहेरची आहे?
बाहेरची बाहेरची विकत विकत घेतलेली, हे बॉयलरला.
बाहेरची विकत्रीची आहे. तरुण बांधवांनी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे याचं उत्तम उदाहरण शेतकरी मित्रांनो, अगदी सुंदर या ठिकाणी त्यांचा व्यवसाय उभा आहे आणि त्यांचा आपण बाकीचे व्यवसाय पाहूयात. चला तर मग दादा,
हो, चला.
गायी आहेत, म्हशी आहेत, शेळ्या किती तुमच्याकडे दादा? एकूण वीस शेळ्या आहेत.
वीस वीस वीस.
तुम्ही यांची कशी खरेदी केली होती तुम्ही शेळ्यांची, सांगाल का जरा?
म्हणजे पिल्ले लहान मोठे चार न घ्यायचे, पुन्हा सहा न आठ न विकायचे.
किती पिले घेतले होते आणि तुम्ही किती आता किती तुमच्याकडे एकूण?
आपण दहा घेतले होते. आता सध्या वीस आहेत आपल्याकडे सगळे.
दहाचे वीस झालेत.
हो
चांगला व्यवसाय करण्यासाठी थोडीशी जागा पाहिजे.
हो.
बंदिस्त शेळी पालनही या ठिकाणी त्यांनी थाटात उभं केलेलं आहे. आणि शेडचा खर्च किती झाला तुमचा?
टोटल बारा लाख.
बारा लाख रुपये खर्च तुम्ही शेडवरती केलाय.
हो.
यासाठी कुठल्या बँकेकडून सहकार्य घेतलं होतं का स्वतःच्या मेहनतीवर केलेलं आहे?
काहीच काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, स्वतःच्या मेहनतीवर.
शेतकरी मित्रांनो, जिद्द आणि चिकाटी असेल तर तरुण बांधव कशा प्रकारे पैसे कमवतात आपण पाहू. आज या ठिकाणी त्यांचा अजून गावरान कोंबडी पालन सुद्धा आहे. या ठिकाणी खुरोड्यामध्ये त्यांच्या कोंबड्या अंडे देण्यासाठी बसल्यात.